नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा कमी वयातच गुडघे, पाठ आणि कंबरदुखीचा त्रास सुरू झालाय का? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 पदार्थांची माहिती घेणार आहोत ज्यातून आपलं हाडांचं दुखणं कायमचं पळून जाईल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्वी ठराविक वय झाल्यानंतरच पाठ, कंबर, गुडघे दुखायला लागायचे, पण आता मात्र कमी वयातच हे सगळे त्रास सुरू झाले आहेत. यामागे असणारी काही महत्त्वाची कारणं म्हणजेच आहार व्यवस्थित नसणे, व्यायाम न करणे, सकाळच्या कोवळ्या उन्हात घराबाहेर न गेल्याने व्हिटॅमिन डी न मिळणे. म्हणूनच असं कमी वयात सुरू झालेलं हाडांचं दुखणं थांबवायचं असेल तर तुमच्या आहारात काही पदार्थ नियमितपणे असायला हवेत. त्यापैकी सगळ्यात पहिला पदार्थ आहे मखाना. मखाणामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी मखाना उपयुक्त आहे. 2. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधूनही भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं. मुलांना जर दूध प्यायला आवडत नसेल तर त्यांना दही, पनीर, चीज असे दुग्धजन्य पदार्थ योग्य प्रमाणात खाऊ घाला. तिसरा पदार्थ आहे तीळ. तिळांमधून सुद्धा कॅल्शियम चांगल्या प्रमाणात मिळते. त्यासोबतच त्यातून protein, healthy fats, vitamin E सुद्धा मिळते. त्यामुळे दिवसातून एखादा चमचा काळे तीळ किंवा पांढरे तीळ खावेत. अक्रोड, बदाम. अक्रोड आणि बदाम या पदार्थांमधूनही कॅल्शियम मिळते. दिवसाच्या सुरुवातीलाच भिजवलेले बदाम आणि अक्रोड खाणं अधिक उत्तम मानलं जातं. त्याबरोबरच राजमा, काबुली चणे, हरभरे हे सुद्धा कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात देतात. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.